पणाश युनिसेक्स सलून, पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधायुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. खूप साऱ्या सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला आणि तेही डिस्काउंट दरामध्ये. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक आहे ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पणाश शून्य बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. आमचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
दरवर्षी चैत्र शुद्ध नवमीला प्रभू श्रीराम यांचा जन्म झाला होता, म्हणून हा दिवस रामनवमी म्हणून साजरा केला जातो. जेव्हा जेव्हा दुष्ट आणि वाईट प्रवृत्तीच्या लोकांनी पृथ्वीवासियांना त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा तेव्हा त्यांचे रक्षण करण्यासाठी श्री विष्णूंनी भूतलावर अवतार धारण केला आणि प्रभू श्रीराम हे सुद्धा श्री विष्णूंचा सातवा अवतार आहेत. अयोध्याचा राजा दशरथला कौसल्या, सुमित्रा आणि कैकई अशा तीन राणी होत्या, परंतु एकाही राणीला पुत्र संतान नव्हते. त्यामुळे राजा खूप दुःखी होता. त्यामुळे पुत्रप्राप्तीसाठी राजगुरूंच्या सांगण्यावरून पुत्र कामेष्टी यज्ञ केला. यज्ञदेवता म्हणजे अग्निदेवता प्रसन्न झाले आणि राजाच्या हातात प्रसाद म्हणून नारळ दिला. तीनही राण्यांना प्रसाद म्हणून खायला सांगितलं. प्रसाद भक्षण केल्यावर तिन्ही राण्यांना पुत्रप्राप्ती झाली. त्यापैकी श्रीराम हे कौसल्या राणीचे पुत्र. असंही म्हणतात की लंकेचा राजा रावणाने शंकराची आराधना करून वर मिळवला आणि त्यामुळे रावण सर्वांना त्रास देऊ लागला आणि त्याचा घात करण्यासाठी प्रभू श्रीराम यांनी जन्म घेतला अशी आख्यायिका आहे. असा हा राम जन्म दिवस दिनांक सतरा एप्रिल रोजी मोशी येथील स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी येथे जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे होती. सकाळी नऊ वाजता राम प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून पूजा करण्यात आली. संध्याकाळी आठ वाजता रामगीते आणि भजन गायल्यानंतर महाआरती संपन्न झाली. त्यानंतर तीर्थप्रसाद वाटप करून रामनवमी निमित्त सोसायटी धारकांना मनोरंजनासाठी संगीत खुर्चीचा खेळ ही आयोजित करण्यात आला होता. यासाठी सोसायटीतील महिला आणि लहान मुले मुली यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन मोठ्या प्रमाणावर ते सहभागी झाले होते. हा रामनवमी निमित्त आयोजित केलेला कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी रोहित नागेकर, अक्षय जाधव, मिट्टू यादव, विश्वनाथ खोरावडे, राजेंद्र वेताळ, दर्शन गाडे, भूषण आरोडे, शुभम काळे, रत्नदीप डोके, दुर्गेश काळे, सोनू यादव, ओमकार विश्वकर्मा, ऋषिकेश अप्पा, पृथ्वीराज नेटके, कुलदीप डोके, अंकुश काशीद, प्रीतम सोनवणे, ऋषिकेश अप्पा, सागर साळुंखे, अनुराग पारधी, अतुल गुप्ता, विकी जाधव, तेजस सावंत, देवा जगताप, ओंकार कदम, ओम शिंदे, धीरज तनपुरे, यश थोरात, रोशन कांबळे, प्रकाश फुलारी, ओमकार चिमटे, विनायक चिमटे यांचे विशेष सहकार्य लाभले. तुषार थोरात, स्वप्नील उत्तेकर, रघुनाथ थिगळे, हंसराज कोळी, प्रदीप अहिरे, वंदनाताई जाधव, रवींद्र सोनवणे, सुनील साळवे, समीर गोताड, मायाताई पवार, गोरक्ष उदार, अविनाश कानडे, गोपाळ डोईफोडे आणि सर्व स्वप्नपूर्ती हाऊसिंग सोसायटी सदस्य यांचे सहकार्य लाखमोलाचे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गोरोबा काका शेळके यांनी केले, तर सर्वांचे आभार सचिन कोळेकर यांनी मानले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.